महिन्यामध्ये माझे उपवास चालू आहे, तरी सुद्धा मी तुमच्यासोबत येणार आहे. तरी तरी सुद्धा मी तुमच्यासोबत येणार आहे. सगळं येणार. हात वरती करा, हात वरती करा.
आणि गाडीत जागा नाही भेटली.
हा. आपण जायचं सर, सर आपण जो तर- यानंतर मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त- आपले आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय जय Maharashtra.
लाल बावट्याचा, लाल बावटा शेतमजूर युनियन जिंदाबाद. गायरान जमिनीत सौर ऊर्जा नहीं चलेगा. बीकेएमयू जिंदाबाद. बीकेएमयू जिंदाबाद. लाल बावटा शेतमजूर युनियन जिंदाबाद. अरे गायरान आमच्या हक्काचं. गायरान जमिनीत सौर ऊर्जा नहीं चलेगा. सौर ऊर्जा स्मशानभूमी समृद्धी महामार्गच्या नावानं गायरान धारकावर अन्याय नहीं चलेगा. अरे गायरान जमीन आमच्या हक्काची, घरकुलांची मालकी त्या हक्काची, घरकुलांची मालकी मिळालीच पाहिजे. अरे वो जमीन सरकारी है, कोण म्हणता देणार नाही, कोण म्हणता देणार नाही. अरे कलेक्टर होश में आओ, ए कलेक्टर होश में आओ, ए कलेक्टर होश में आओ, शिंदे सरकार जिंदाबाद, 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 जिंदाबाद. गायरान जमिनी आमच्या नावावर, गायरान जमिनी नावावर.
बीकेएमयू भारतीय खेतमजदूर युनियन व Maharashtra राज्य लालबावटा शेतमजूर युनियनच्या वतीनं आज छत्रपती संभाजीनगरच्या कलेक्टर ऑफिस समोर तीनशे गायरान धारकांनी सकाळपासून धरणं दिलेलं आहे. बीकेएमयू भारतीय शेतमजूर युनियन, जी की देशभरातली शेतमजुरांची आणि गायरानधारकांची, भूमिहीनांची संघटना आहे, तिच्याशी संलग्न असलेली Maharashtra राज्य लाल बावटा शेतमजूर युनियनच्या वतीनं आज छत्रपती संभाजीनगरच्या कलेक्टर ऑफिस समोर सकाळपासून आम्ही धरणे आंदोलन देऊन बसलेलो आहोत. याच्या अगोदर गावागावात आम्ही जेल भरो आंदोलन केलेलं आहे. तालुक्यावर गंगापूर, सिल्लोड, फुलंब्री इथे आंदोलनं केलेली आहेत. आमचं म्हणणं एकच आहे की गायरान धारकांना जमिनीतून हुसकावण्याचे जे प्रयत्न सध्या सरकार करत आहेत ते चुकीचं आहे. सरकारला सौर ऊर्जा प्रकल्प उभे करावयाचे आहेत, सरकारला स्मशानभूम्या बांधायच्या आहेत, सरकारला बाजार समित्या बांधायच्या आहेत आणि सरकारला महामार्ग करायचे आहेत. महामार्ग असेल, बाजार समिती असेल, स्मशानभूमी असेल किंवा आता सौर ऊर्जा असेल, या सर्वासाठी जमीन लागते आणि ती जमीन धनदांडग्यांची जमीन घेण्याच्या ऐवजी जे एक दोन एकरवर अतिक्रमण करून राबत आहेत, पिकं काढीत आहेत, त्यांच्या जमिनीत सरकार घुसू लागलेलं आहे. याला आमचा विरोध आहे, याचा आम्ही निषेध करत आहोत. नंबर एक, सौर ऊर्जा प्रकल्पाला आमचा विरोध नाहीये. सौर ऊर्जा प्रकल्प राबवायचे असतील तर तुम्ही धन धनदांडग्यांच्या जमिनीत जा, अब्दुल सत्तार सारख्याच्या जमिनीत जा, मंत्री संत्र्यांच्या जमिनीत जा. सरकारची बरीच जमीन पडलेली आहे, पडीक जमीन, जिथे की अतिक्रमण झालेली नाहीयेत, त्या जमिनीत तुम्ही सौर ऊर्जा प्रकल्प उभारा. परंतु या गायरानधारकांच्या जमिनीत जे की एक दोन चार एकर जमीन कसतायत, बाजरी, ज्वारी, मका, कपाशी इत्यादी पिकं काढून आपला उदरनिर्वाह करतायत, त्या मजुरावर, त्या भूमिहीनावर, त्या गायरानधारकावर अन्याय करू नका, असं आमचं म्हणणं आहे लालबावटा शेतमजूर युनियनचं. आणि आम्ही मुंबईला मोर्चा काढणार आहोत अठरा मार्च रोजी, येत्या अठरा मार्च रोजी. आणि Maharashtra तील किमान पन्नास हजार गायरानधारक मुंबईला मंत्रालयावर धडकणार आहे. Maharashtra राज्य लालबावटा शेतमजूर युनियनच्या या आंदोलनाला भारतीय कम्युनिस्ट पक्षानं पाठिंबा दिलेला आहे आणि इतर अनेक संघटनाही अठरा मार्चच्या मुंबई मोर्चात सहभागी होणार आहेत.